अ, मी अमोल पाटील. आज आपण थोडा R T E right to education या ॲक्टबद्दल आपण जरा समजून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत rahuldhande sir. तर अ, सर, माझा एक पहिला प्रश्न होता की R T E act काय आहे नेमका आणि त्याचा काय फायदा आहे नेमका सर्वसामान्य वंचित घटकांना?
अगदी सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास, सामान्य माणसाला समजेल अशा भाषेत सांगायचं झाल्यास, R T E म्हणजे राईट टू एज्युकेशन ॲक्ट, यालाच मराठीमध्ये शिक्षणाचा हक्क कायदा असे म्हटलं जातं. हा शिक्षणाचा हक्क कायदा दोन हजार नऊ रोजी काँग्रेस सरकारच्या काळात पारित करण्यात आलेला होता आणि ह्या कायद्याची अंमलबजावणी मला वाटते दोन हजार दहा पासून सुरू आहे. आणि ह्या कायद्यामध्ये काय आहे, महत्त्वाची बाब म्हणजे ह्या कायद्यान्वये वंचित बहुजन गटातील युवकांना म्हणजे विद्यार्थ्यांना खाजगी शाळेत असो की सरकारी शाळेत असो पंचवीस टक्के जागा राखीव ठेवल्या जात असतात. म्हणजे तिथे मोफत प्रवेश मिळतो आपल्याला. इंग्रजी सी बी एस ई माध्यम, इंग्रजी माध्यमाच्या ज्या सी बी एस ई school आहे किंवा इतर इंग्लिश मीडियमच्या ज्या स्कूल आहे त्यामध्ये आपल्याला पंचवीस टक्के जागा वंचित बहु वंचित बहुजन गटातील विद्यार्थ्यांसाठी राखीव असतात आणि तिथे प्रवेश मोफत प्रवेश मिळतो त्यांना, कुठली फी भरावी लागत नाही.
म्हणजे काही अटी वगैरे असतात का असं, म्हणजे जो सर्वसामान्य जे विद्यार्थी घरातले म्हणजे घरातील जे विद्यार्थी असतात, काही अशा अटी किंवा काही अशा शर्ती असतात का ॲडमिशनसाठी?
आता ही जी पंचवीस टक्के जे राखीव जागा असतात ह्या O B C, V J, N T, S C, S T ह्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी असतात आणि ओपन प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी सुद्धा असतात. फक्त त्याच्यासाठी इन्कमची अट असते की त्यांचं इन्कम एक लाखाच्या आत अस एक लाखाच्या आत असावं अशी इन्कमची अट असते. तर ह्या घटकातील विद्यार्थ्यांसाठी हा कायदा असतो आणि त्यांना ह्या ऑनलाईन अर्ज प्रक्रियेतून अर्ज केल्यानंतर त्यांचं जर सिलेक्शन झालं तर त्यांना मोफत प्रवेश मिळतो सी बी एस ई स्कूलमध्ये, इंग्रजी स्कूलमध्ये, इंग्रजी शाळेमध्ये.
अ, सर, मी काय म्हणजे कालपासून बऱ्याच मला पालकांचाही कॉल आला आणि बरेचसे कनेक्शन्स थ्रू मला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न झाला. त्यात प्रत्येक अ, पालकांचा असा गोंधळ उडाला आहे, काहीतरी नवीन जी आर आला आहे R T E बाबतचा, तर त्याबाबत काय सुधारणा झाल्यात आणि काय त्याचे फायदे आहेत आणि काय तोटे तुम्हाला वाटत आहेत?
आतापर्यंत कसं होतं, ह्या कायद्यान्वये पंचवीस टक्के जागा जागेच्या मार्फत सर्व सी बी एस ई स्कूलमध्ये यांना मोफत ॲडमिशन मिळत होतं विद्यार्थ्यांना वंचित वंचित घटकातील.
हं, हं. हो हो.
परंतु यावर्षी एक महाराष्ट्र शासनाने, महाराष्ट्र सरकारने एक जी आर आणला आहे. त्या जी आरमध्ये असं म्हटलं आहे, ज्या खाजगी शाळेच्या जवळ एक किलोमीटरच्या आत जर कोणती सरकारी शाळा असेल तर त्या शाळेला वगळण्यात आलेलं आहे.
हं, हं.
तर अशा भरपूर अशी ह्या जर ही जर अट लावली आपण सरकारने तर मग अशा खूप साऱ्या चांगल्या चांगल्या सी बी एस ई शाळा ह्या या कायद्यातून मग वगळल्या जाणार आहे. म्हणजे चांगल्या चांगल्या ज्या सीबीएसई स्कूल आहे त्यामध्ये आता सामान्य विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळणार नाही. आजच सोळा तारीखपासून याचे फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे ऑनलाईन. सोळा एप्रिल ते तीस एप्रिलच्या दरम्यान त्यांची ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर आम्ही पहिल्या दिवशीच काही विद्यार्थ्यांचे फॉर्म भरण्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जेव्हा पोर्टलवर गेलो तेव्हा आम्हाला असं आढळलं की मागच्या वर्षी जेव्हा आम्ही फॉर्म भरत होतो त्यावेळी आम्हाला जवळपास दहा बारा शाळा, सीबीएसई शाळा किंवा इतर इंग्रजी माध्यमाच्या शाळा त्या लिस्टमध्ये यायच्या. यावेळी फक्त झडपी शाळाच आहे ती गावातलीच, म्हणजे एक पण सीबीएसई शाळा त्या पेरिफेरीमध्ये येऊ राहणार आहे. ही जी अट एक एक किलोमीटरच्या आतची अट होती, ठीक आहे, एक किलोमीटरच्या आत ज्या शाळा त्या त्या शाळांचं नाही आलं, ओके. पण ज्या दूरच्या पण शाळा होत्या, ज्या शाळेच्या जवळपास एक किलोमीटरच्या आत कोणतीही सरकारी शाळा नाही, अशा शाळा पण त्यामध्ये इन्क्लूड नाही आहे. म्हणजे हे ठीक आहे, तुम्ही जी आर थ्रू एक किलोमीटरच्या आत जर सरकारी शाळा असेल त्या शा त्या सीबीएसई शाळा वगळल्या that's okay, but या व्यतिरिक्त इतर अशा बी शाळा आहे ज्या शाळेजवळ, ज्या सर खाजगी शाळेजवळ कुठलीही सरकारी शाळा नसताना सुद्धा त्या सुद्धा शाळा ह्यामध्ये आता लिस्टमध्ये दिसत नाही आहे. म्हणजे एकंदरीत चित्र असं दिसत आहे की विद्यार्थ्यांना कुठल्याही इंग्रजी खाजगी शाळांचा इथे लाभ मिळत नाही आहे. म्हणजे यावर्षी जे पालक एक वर्षापासून वाट बघत होते, माझ्याशी सतत कॉन्टॅक्टमध्ये होते की सर आम्हाला यावर्षी आमच्या मुलांना सीबीएसई शाळेमध्ये RTE मार्फत मोफत प्रवेश मिळवून घ्यायचा आहे, त्यासाठी कधी सुरू होईल प्रवेश प्रक्रिया, यासाठी ते वाट बघत होते, एक वर्षापासून वाट बघत होते. आणि आज जेव्हा सुरू झाला आहे प्रक्रिया तेव्हा पहिल्याच दिवशी असं आढळलं की एक पण शाळा त्या लिस्टमध्ये नाही आहे. अशी मोठी बाब ही निदर्शनास आली. यामुळे पालक खूप चिंतित आहे आणि त्यांच्यामध्ये खूप मोठा रोष निर्माण झालेला आहे की असं कसं झालं. मग
सर, मग यामुळे म्हणजे असं म्हणू शकतो या सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का? म्हणजे शिक्षणाबाबतीत जर अशा घटना घडत असतील तर शिक्षणाच्या धोरणावर एक वेगळा परिणाम जाणवेल आणि वंचित घटकांना खरंच शैक्षणिक न्याय मिळेल का? तुम्हाला काय वाटतं सर या बाबतीत?
सरकारने हा निर्णय घेण्यामागचे काही कारण होते. एक तर ज्या ह्या खाजगी शाळा आहेत ज्या पंचवीस टक्के वंचित घटकातील विद्यार्थ्यांना ऍडमिशन देतात त्यांची फी सरकारच्या वतीने भरली जाते, या विद्यार्थ्यांची फी सरकार भरतात या विद्यार्थ्यांच्या वतीने. परंतु सरकारने ह्या शाळांचे जे फीज आहे ही पेंडिंगवर खूप खूप वर्षापासून पेंडिंगवर ठेवलं आहे, करोडो रुपयांचा अजून त्यांचा देणं बाकी आहे शाळांना या. त्यामुळे हे जे मोठे शैक्षणिक सम्राट आहे, ह्या शाळा आहे मोठमोठ्या, त्यांनी सरकारकडे म्हटलं की आमचे पैसे कधी द्याल तुम्ही. त्यामुळे सरकारवर एक प्रकारचं एक प्रेशर आलं आहे. त्यामुळे सरकारने मग काय निर्णय घेतला की काहीतरी कुठंतरी ओझं कमी करण्यासाठी असे निर्णय घेऊन एक किलोमीटरच्या आत ज्या शाळा सरकारी शाळा आहेत त्या शाळेत अशा खाजगी शाळांना वगळायचं वगैरे, अशा प्रकारे निर्णय घेऊन त्यांनी कुठेतरी आपला आपल्या डोक्यावरचा खर्च कमी करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु शिक्षणाच्या बाबतीत जर असं काटकसर जर सरकारने केली तर येणाऱ्या पिढींवर त्याचा खूप मोठा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे शिक्षणासारख्या गोष्टीमध्ये सरकारने गंभीर गांभीर्यपूर्वक राहिलं पाहिजे आणि शिक्षणावर अधिक खर्च कसा होईल आणि त्या खर्चाच्या माध्यमातून आपली पिढी कशी घडेल याकडे सरकारने लक्ष द्यायला हवं.
सर, कोठारी आयोग जो होता त्यानुसार आपण सहा टक्के शिक्षणावर खर्च करायला पाहिजे होता, त्याची अंमलबजावणी अजून तरी नाही झाली. म्हणजे खूप वर्षापासून जे प्रलंबित विषय आहे त्यामुळे शि आपल्या भारतीय युवकांचे शैक्षणिक नुकसान खूप मोठ्या प्रमाणात होतं आहे. आणि ही जर R T E जर म्हटलं, हा तर आपली पायाभरणी करणारा विषय, म्हणजे आपल्या युवकांचा भवितव्याची पायाभरणी पाया पायाभरणी करणारा विषय आहे. जर अशा प्रकारच्या घटना घडत राहतील तर आपल्या वंचित घटकांनी, वंचित प्रवर्गातील लोकांनी कुठल्या आशेने शिक्षणाकडे बघावं, याबद्दल तुम्ही काय म्हणाव म्हणाल?
हे एक आपल्या देशाचं दुर्दैव आहे की इतर देशांच्या तुलनेत जगातील असे अनेक देश आहेत ज्यांचा शिक्षणावरील जो खर्च आहे तो एकूण जी डी पीच्या दहा टक्क्याच्या वर असा की खूप साऱ्या देशांचा आहे, परंतु आपल्या देशाचा फक्त एक दोन टक्का काहीतरी फक्त एज्युकेशनवर खर्च होतो एकूण जी डी पीच्या. जर मी माझी माहिती चार टक्के जवळपास चार टक्केच्या जवळपास काहीतरी एज्युकेशनवर खर्च होतो. हेल्थवर सुद्धा आपला कमी होतो. म्हणजे ही खूप दैन्य शिक्षणासारखी एवढी महत्वाची बाब बाबीवर जर सरकार कमी खर्च करत असेल तर ही खूप गांभीर्याने बघण्यासारखी गोष्ट आहे याकडे. आणि याचा परिणाम येणाऱ्या पिढ्यांवर होऊ शकतो. येणारी पिढी जर एक सशक्त आणि या ग्लोबलायझेशनचं जग जागतिकरणाचं एक हे आहे आता, यामध्ये जर टिकायचं असेल तर आपली पिढी एज्युकेशनली त्यांना खूप चांगलं शिक्षण दिलं गेलं पाहिजे. त्यासाठी सरकारने चांगले धोरणात्मक निर्णय घ्यायला हवे, तरच आपली येणारी पिढी घडू शकेल चांगल्या प्रकारे.
सर, तुम्हाला काय वाटतं, हा जो जी आर हा सरकारने मागं घ्यायला पाहिजे आणि एक वंचित दलित लोकांना, सर्वसामान्य लोकांना एक शिक्षणाचा न्याय मिळवून द्यायला पाहिजे, कारण की तो सर्वांचा हक्क आहे.
नक्कीच या जी आरवर गव्हर्नमेंटने पुनर्विचार करायला हवा आणि हा जी आर मागे घ्यावा, जेणेकरून जे गोरगरीब जनता आहे, सामान्य जनता आहे, त्यांच्या त्यांचं जे सी बी एस ई शाळेमध्ये शिकवण्याचं स्वप्न आहे आपल्या मुलांना ते त्यांचं पूर्ण होऊ शकेल. अन्यथा तुम्हाला माहीत आहे की सी बी एस ई इंग्रजी माध्यमांच्या शाळेची फी किती असतात, पन्नास पन्नास चाळीस चाळीस एक एक लाखापर्यंत यांचे फीज असतात. तर अशी फीज, एवढी फीज असताना सामान्य माणसांना अशा शाळेमध्ये शिकवणं परवडणारं नसतं. परंतु ह्या कायद्याच्या माध्यमातून त्यांना एक चांगली संधी आहे आणि त्या संधीचं त्यांचे पाल्य चांगली सोनं पण करू शकतं. त्यामुळे एक समानता राखण्यासाठी, गरीब श्रीमंतीमध्ये एक समानता राखण्यासाठी हे हा एक चांगला कायदा होता.
ज्यामध्ये आता बदल केल्यानंतर एक मोठा फरक जाणवणार आहे आपल्याला.
नक्कीच. म्हणजे आपण थोडंसं का अधोगतीकडे चाललो आहे या कायद्यानुसार, अशा जर बदलाव होत असतील तर आपण एक अधोगतीकडे वाटचाल करू असं तुम्हाला वाटतं का?
नक्कीच, कारण की ह्या कायद्यामुळे आता जे ह्या नवीन जी आरमुळे पालकांमध्ये खूप मोठा रोष बघायला मिळतो आहे. पालक किती उत्सुकतेने वाट बघत होते की आता या वर्षी मी माझ्या मुलाला सीबीएसई शाळेमध्ये टाकणार, इंग्रजी शाळेत शिकवणार, परंतु अशा काय अचानक त्यांना असं माहीत पडलं की नाही, हा असा बदल झालेला आहे, त्यामुळे त्यांच्यामध्ये खूप मोठा रोष आहे. सरकारवर पण त्यांचा खूप मोठा रोष आहे.
Sir thank you so much sir, तुमच्याशी बोलून बरीच माहिती भेटली आणि याबद्दल आमच्या संकल्पनाही क्लिअर झाल्यात. धन्यवाद. Thank you so much Rahul sir.